असलीच खोडी करते ती बा, काय पण करते ती. निंब टाकायची रानात, नारळा टाकाय, काय त्यांना मिळतं कोणा ठेवाय. त्यांच्या पोटात काय गोळफिळ हलते का लोकांच्या रानात लिंब नारळ टाकल्यावर त्यांना बरं फिर वाटतं का? आ काय मरी यायचा तिडी फिडी उठतो का काय कोणा ठेवाय. अहो लय बोल वाटतं लय त्यांना, मला इतकं बेकार बोल वाटतंय. आपण हे आमचं इथं घेणे म्हणते तर जे त्याच्या कर्माची जे त्याला फळं मिळते ती, तर आपला जीव जायचं त्यांना फळं मिळवस तर. आ आता उगाच उगा बघा, बांधाला बांधाला बांधावर कुणी ती नारळच ठेवलाय त्याला तीन पटन फिटन काय पाय ओढलंय ती.
जीव जात नसतोय.
ह्यांनी काय केलं, मी लागले ते व्हिडिओ काढायला, ह्यांनी म्हटलं ही अजून काय ना काय काम मागं लावून घेईल. मला मी ही करत तर ती हातानं उचलून शिनात तेव्हा ती टाकून दिलं काटाड्यात. दिवशी म्हणतात ह्यांनी वाहन सांगून न्यायचं, कारण की उद्या सकाळ जायचं आहे लवकर लवकर, म्हणजे पहाटे झालायचं आहे. अजून काय होतंय काय माहिती नाही बरं का, पण ठरलंय तर जायचं आहे म्हणून शिना मग अजून काय
हिला सोडतो म्हणलं तर नक म्हणली सकाळ जाऊ. म्हणजे बघा ही आपल्या जित्राबापाशी उद्या कोण नाही, सकाळच्या म्हणते पाटा 5ला दारा काढायला दूध ठेवायचे, कोणाला तर वाढायला सांगून आपण निघून जाऊ आणि 10-11 वाजता माघारी येऊ.
10-11 वाजता येऊया म्हणलं माघारी गेलं की हो का इथं पण काम आहे ते, त्यामुळं जाऊन राहायचं म्हणलं तर काय जुळत नाही, त्यामुळं राहायचं काय राहतच नाही म्हणलं. आणि मी तर एकटी जात नाही, पप्पाला पण म्हणलं बोलवून घेत नाही. ती कडली वैतागली ती येऊ नको म्हणते ती, आता काय आहे झाली की सण झाला, दिवाळी झाली, आता काय आहे तुझं काम. ऐकलं ह्याने.
अहो मेन सण तर उद्या आहे. मस्त आता त्यांना त्यांची लेक आहे वाटतं यावं, माझं बी म्हणणं आहे ना, आज गेली असती ना तिच्या आईबापाला बरं वाटलं असतं, मिळून मिसळून गप्पा हाणल्या असत्या, एक दिवस आनंदात एन्जॉय त्यांनी केला असता. पण तिला ती नको वाटायला लागलं.
मला काय मला नको वाटलं काय, कसं बोलते ते बघा की, मला नको वाटलं म्हणते तर.
मग काय, मग काय दादू म्हणला पप्पाला सोडून येऊ नको म्हणलं की बेचारी म्हणली मी नाही सोडत आणि मी काही येत नाही, आलो तर दोघं येईन नाही तर नाहीच. मग आता बघा की एका संघ दोघाचा तांगडा आहे.
ह्यांच्यासाठी गेली नाही, ह्यांच्यासाठी हित राहिली आणि मला म्हणते तर एका संघ दोघाचा तांगडा आहे, म्हणजे किती न्याय आहे.
मग हाय की अगं माझ्यासाठी राहिली, पण कसं आहे ही वर्षातनं सण एकदा येत.
आ जाऊया की मग उद्या, थोडा त्रास थोडा त्रास होईल, दुसरं काय व्हायचं आहे.
तुझं भाव तुझी आतुरतेनं वाट बघते तर.
एवढंच की उशिरा जायचं, आज गेली असती तर पुरुषी दिनं म्हणजे आंघोळ घातली असती किंवा निवांत उठली असती.
अहो आज गेले असते तर सगळे संघ गप्पा हाणले असत्या, बोलले असते, बसले असते, हसून खेळून राहिले असते, एक रात उजाडायची होती.
मला माहित आहे लय हसली ना मी, मला रडावं लागतं, त्यामुळे ती हसणं माझ्या अंगी लागत नाही.
मग आता तू हसू नको, रडत बस.
हा लय हसलं की रडावं लागतं लय मला, त्यामुळे ती हसणं माझ्यापासून लय लांब असले असल तेवढं मला बरं वाटतंय. म्हणते तर राहिली असती, गप्पा हाणली असत्या, बसली असती.
कसं असतंय कोण बी असू द्या, आई बापाच्या घरी गेलं का नाही मन रमत. एक पहिली व्यक्ती अशी आहे की नवऱ्याला सोडून हिला जायचं. दादू सकाळी म्हणला आहे हो तू आली तर पप्पा एकलं राहते, तर पहिलं आम्ही इकडं आहे. तसं म्हणलं की बिचारे म्हणले नाही मी त्यांना सोडून जातच नाही, मी तर म्हणत होतो तुला मी आज दुपारात सोडून येतो, म्हणजे आल्यावर परत मला बाकीची कामं सुचते, ती गोर रानात आहे ती न्यायची, शेळ्यांना वैरणी, हे सगळं माझं बजेट बसत होतं ना.
आता सकाळ जायचं म्हणून बघा, आता दोन मकवानाचं कवळं नेऊन टाकले, ती संध्याकाळी कट करायची.
एक सारा त्याकडंच ना ती ह्याकडपर्यंत एक सारा रिकामा केला या. कारण की म्हणून ते सकाळी लवकर जायचं म्हणल्यावर जुळणार नाही म्हणलं ह्यांना, आताच नेऊया. शिळीला पण म्हणलं काय तर विससू बाबळाचं ठाप एक कवळाभर काढूया. आणि 12-1 मी म्हणते 2 वाजूच तर का होईना, पण महागारी तिथनं येणार. गेलंय म्हणल्यावर लगेच तर काय महागारी माणूस फिरत नाही. 1 तास 1.5 तास आंघोळ्या घालणं, बसणं, उठणं, गप्पा हाणणं, जेवणं खावणं करून शिरा निवांत यायचं. त्यात आता वारं पावसानं वारं पण घातलंय बघा. मगाशी उईस शितोडा आला आणि अजून उघडलं, आता अजून वारं घातलंय, आबाळ सगळं एक झालंय. याचं काय कळ नाही, पाऊस कधी पडतंय कधी नाही, काय सुद्धा कळ नाही.
मकवान नेऊन लावस तर पाऊस पडून एवढं बघा आपली अपेक्षा आहे. कारण काय, चार पेंड्या गुरांना जायच्या, ती कुजून जाणार आहे त्या जाग्याला. दुसरा विषय काय नाही, आधी मकच वाटत होतं, मका आता भरून लावली, तिथंच पोती झाकून ठेवलेली, पण ह्याला काय करायचं?
काय बिंदस्त कवा राहायचं, कवा दिवस यायचं. लोक कुठं कुठं फिरायला चालली, फिरायचं तर लांब राहिलं. त्याचा काय म्हणते ना तसं साडेसातीचा फेरा मागं लागल्यावर काम मागला हटत नाही.
पहिल्यापासूनच आपल्या माग आहे का मागला आटणं नव, पहिल्यापासूनच आहे.
आ
तरी पण आपण काय करतोय, येईल त्या अडचणीला समोर जातोय, तोंड देतोय, लढतोय. कुठं का होईना एवढं केलेलं जे काय आपण श्रम आहे त्याचं फळ आज ना उद्या भेटलच की, का नाही?
कशाला भेटतंय? करण्या धरण्या करते ती, कशाला भेटतंय? काळा जादू करते ती तुमच्यावर, कशाला भेटतंय तुम्हाला? लिंब टाक, नारळ टाक, असलीच खोडी करते ती बा, काय पण करते ती. निंब टाकायची रानात, नारळ टाकाय, काय त्यांना मिळतं कुणा ठेवाय? त्यांच्या पोटात काय गोळफिळ हलते का लोकांच्या रानात लिंब नारळ टाकल्यावर त्यांना बरं फिर वाटतं का? आ काय मरीमी यायचा तिडीफिडी उठतो का काय कोणा ठेवाय? अहो लय बोल वाटतंय लय त्यांना, मला इतकं बेकार बोल वाटतंय. आपण हे आमचं इथं घेणे म्हणते तर जे त्याच्या कर्माची जे त्याला फळं मिळते ती, तर आपलं जीव जायचं त्यांना फळं मिळवस तर. आ आता उगाच उगा बघा,
जीव जात नसतोय.
बांधावर कुणी ती नारळच ठेवलाय, त्याला 3 पटन फिटन काय पाय वडलंय. ती ह्यांनी काय केलं, मी लागले ते व्हिडिओ काढायला, ह्यांनी म्हटलं ही अजून काय ना काय काम मागं लावून घेईल. मला मी ही करत तर ती हातानं उचलून शिनात तेव्हा ती टाकून दिलं काटाड्यात. हे असं करतात. अहो आपण ग बसलं ना मग जास्त असं करते ती. आपण नाही ग बसलं पाहिजे, आपण त्याच्यावर काय तर मार्ग काढला पाहिजे, तोडगा काढला पाहिजे. मग ही अशी करणारी का नाही कुठं तर बसते ती.
आता काय तोडगा काढला तो? मागल्या वेळेस दारात लिंबू टाकलं, पाक किटली झाकणाखाली ठेवलं, पाक दारात येऊन ठेवलं, काय तोडगा निघाला?
लय खेळ केला आमचा, खरंच लय खेळ केला. काय मिळतं एखाद्याच्या परपंचाचा वाटोळ करून?
हाय आपलं बास, काय कोणाला करायचं ते करा, एकमेव आपलं स्वामी विश्वास ठेव, स्वामी सेवा कर.
हा
काय हो, एक तर देव तारल तर नाही तर मारल तर, दोन्ही पैकी एक कुठला तर मार्ग निघल.
अहो देवावर विश्वास आहे, देवावर कोण आहे म्हणलं. मग असं लोकांच्या रानात टाकायचं, लोकांच्या घरामागं टाकायचं.
विश्वास ठेवायचा.
अहो ह्यांना असं करणाऱ्याला काय मिळतं म्हणते मी, असं का करायचं?
त्यांना थोडक्यात आपलं चांगलं चाललेलं बघवत नाही.
आ?
जे आपलं आहे कसं का असं ना टाकाम टिकाम चाललंय हे त्यांना बघवत नाही, त्यामुळे हे असं चालू आहे. आणि एक तर कसं आहे, आपली शेती आहे मध्ये, वर आहे ती धाकला म्हणजे ज्योतीचं रान, आणि हिथं आहे आपलं, त्यामुळं आपल्याला वरलं आपल्या शेतातलं काही दिसत नाही. झालं थोड्या दिवसाचा काळ आहे, बांध का नाही फोडून एकच प्लॉट करणार आहे. आणि एक प्लॉट करेल त्या दिवशी इथं बघा आपला एक कॅमेरा बसवणार आहे आपल्या आपल्या रानात, आपल्या क्षेत्रातलं पूर्ण दिसलं पाहिजे कोण आला कोण गेला, मग बघू कोण टाकतंय कसं टाकतंय ते. अजून कसं आहे तुम्हाला मी पहिले बी सांगितलं, हे काय वाटप झालेलं नाही. ज्या दिवशी हे सगळं क्लिअर होईल ना,
ही म्हणजे मामाने ही तुम्ही खावा ही तुम्ही खावा म्हणून नाही असं रानात दिलेली ती.
असं दिलेलं आहे.
ही काय ही तुझ्या नावावर ती तुझ्या नावावर असं नावावर केलं, या नावावरचा विषय नाही. पण जे काय असं पूर्ण रान आहे त्याचं म्हणजे अजून वाटप झालं नाही भावभावात दोघात. काय असं ते असं तू ही खा मी ही खातो म्हणून शुना घेतलेलं आहे. ही रान आहे ही आपल्यालाच राहणार आहे, फक्त थोडं काय होणार आहे जरा बांध आत बाहेर, हा आत बाहेर आत बाहेर थोडं बांध होणार आहे, दुसरं काय होणार नाही.
खाली तर सरळ आपण इकडं किंवा वर सरळ.
बहिणीनं मला ती बोलायचं नव्हतं, पण आजचीच गोष्ट आहे, कालच आमुष्या होती, आजची गोष्ट आहे ती. रात्री ती केलंय का कधी केलंय माहिती नाही, पण आज सकाळी ज्या माझं कसं असतं, माझं चौकट ध्यान असतं, मी शिळीला हीच ह्यांच्या हातात येळा आहे, ही इळा घेऊन चालते. आणि ज्यावेळेस मी ती बांधावरचं गवत काढायला तर ती बांधात गवतात अडचणीत टाकलं, या टाकू द्या. ते जे म्हणणं काय आहे माहिती आहे का, आम्ही सुखात राहून, माझी लेकरं बाळं सुखात राहून, पण ती पण काय असं वांजुटी नसते, ती त्यांच्या पुटी पाटी असते ती. काय लोकांचं वाटोळं करून शिना कधीच चांगलं होत नसतं. माणसानं कुठं तर बिनधास्त राहिलं पाहिजे, दुसऱ्याचं चांगलं बघायची स्वतः ताकद पाहिजे. काय पालत्या नजरेची माणसं आहे ती आजकाल दुनियात. खरं माणूस आपल्या संग गोड बोलतोय, पण ती आपल्यासारखा आहे की आपल्यावर बाबा खरं त्याची माया आहे माहित नाही.
अहो माया दया दयाविषयी सोडून आज नीतिमत्ता इतकी साफ पाहिजे की बाबा ती शेतकरी आबदतोय, ते कष्टाने एवढं पिकवतोय, बरं ते पिकवतोय ना, ती कष्ट करतोय. आपण त्याला म्हणलं पाहिजे, आईला खरं तुम्हाला मानलं पाहिजे, तुम्ही एवढ्या कष्टानं हा लाभ जोमानं शेती पिकवली, तुमच्यामुळं आम्ही काय तर प्रयत्न करू, पण हे असं काय हो तुम्ही करायला लागलाय होय?
जोमानं शेती आणली,
तुमची कशी येते मी बघतो. ही असली भावना नको आहे.
कपट्या भोड्याची माणसं असते ती कपटी.
या असल्या भावनेनं कसं होतं, आज भला आपण जर दुसऱ्याच वाटोळ केलं तर एक ना एक दिवशी ती फिरून आपल्यापाशी बी येतं, आपलं ऑटोमॅटिकच होतं. मग काय करायचं आहे आणि कशा पाय करायचं आहे? अहो जेवढं तुम्ही कष्ट करचाल त्या मापानच तुम्हाला परमेश्वर फळ देणार आहे. बिगर कष्टाचं तुम्हाला फळ देईल का?
नाही नाही, ते बसून त्यांना आता बोलल्यावर अजून राग येईल बघा त्यांना. त्यात राग येणारच नाही सोडा, राग येणारच नाही, कारण की जे माणूस असं करतोय का नाही त्याला राग येत असता तर त्यानं हे असं दुसऱ्याचं वाटोळ केलं नसतं, आहे का नाही?
झालं गेलेलं देश सोडून उगाच डोक्याला ताप नको.